कुत्र्याला बघतेय ती. होय ते बघ समोर बघ किती आहेत ती, एकालाच बघतोस ती. गोल्डनला दररोज बघतेस ना ग तू, त्यात काय वेगळं असतं?
त्याच्यापेक्षा आपल्या घरात मोठो हा.
नाहीतर काय. आता सगळी मुले बघतायत तिकडनं, हे सगळी मुलं खेळतायत, ती सुटीला बघतायत. कार्टूनचं पार्टी आहे. सुटी चल आता, नको आता खाली उतर. ए बबडू, घरी गेल्यावर जवळ आल्यावर बस. हिला लय आवडतं पुढे बसायला, अजिबात घाबरत नाही पुढे जरी बसली तरी. चल ये आता खाली. आता म्हणशील तिथे एक कुत्र दिसतोय, चल ये आता ये. त्याला बघितलं समोरच्या अशी राहिलीये. चला मॅडम बस आता, बस बस नाही ते कपाटी जातीयस. विचार करणार ना, जाऊ कपाटी का पुढे जाऊ, नाही अजून बघायचं आहे. गोल्डू गोल्डन नीट दिसत नाही.
आता जाता दिसतो तो.
गोल्डन गोल्डनने टी शर्ट घातले, नवीन टी शर्ट आहे, पण आमची जरा यायची घाई होती त्यामुळे दाखवायला नाही भेटलं नीट. तर घरी गेला दाखवू आम्ही त्याला.
हा, तो घरी गेला थांबणार आहे का ते
घरी गेला तर मिळणारच नाही हाताला, पण जरा उतरताना दिसेल तुम्हाला थोडं. काय विरोध दिसत आणि खुश झाला, टी शर्ट घालत घालत होते इतकं खुश झाला. आणि सुट्टी आता पाठी गेली बसायला. आणि आता आम्ही चाललोय चूल आणायला. इकडे च्या साईडला आहे वरवडे ना, वरवड्याच्या इथे चूल भेटते कुंभारवाडीत.
बरोबर.
तर ती घ्यायला आम्ही इकडे चाललोय, ती चूल घेणार आहोत आणि नंतर आम्ही गावी जाणार आहोत. तर त्यांचं असं झालंय, सगळं नवीन नवीन रस्ते दिसतात ना, तर गोल्डन नुसता बघतच आहे आणि स्वीटी पण बघते. आता पाठी घेते बसायला ती.
तू कोणाकडे
तर आम्ही चूल बघायला एवढ्या लांब आलं आणि इकडे तर चूलच नाही,
बनवत ना ते लोक आता कोण.
तर बंद केलं नाही, बंद व्हायची. त्यामुळे आता चला परत पाठी. गोल्डन आम्हाला म्हणत असताना काय तुम्ही कुठे फिरताय, लवकर गेलो असतं घरी ते नाही.
स्विटी बघा बघते कशी. हे कुत्रे आहेत, एक दोन तीन चार, तिकडे चौथा आहे
इकडून दिसणार आहे बघ.
तो बघ, पाचवा पण आहे.
गोल्डनला उतरू ते खाली बुया करतो तो.
हो, गोल्डन बघतोय बघा कसा तो. गोल्डनचा एक पण मित्र नाहीये त्याच्यातले, हे कुठचे आले माहिती नाही. गोल्डन तुझ्या म्हशी मात्र फ्रेंड आहेत, कळलं? ती म्हैस कोणती होती त्या दिवशी बघत असं वाकून वाकून ते कुत्र्यांनाच बघता, कुत्र्यांना बघतोय ती.
हा, हे शर्ट हात काढला असतो तर घाबरून पडणार होते.
ते म्हणतील हे कोणतरी वेगळं दिसतंय. होय होय माहिती आहे, चालच तो. काय अगदी आकडून दाखवशील. बघ बघ कसा बोलतोय. ए गोल्डन मग काय अगदी ओय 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 ओय. चंपी बघा कुठे आली ती.
तिला बरोबर जाग असते. हा
आता खुश होणार आहे ती, म्हणणार आली.
चंपे का बघतो बघ.
हम्म ती बघा इकडे कशी किती उड्या मारते बघा किती ती. प्राण्यांचं लय असतं प्रेम. इकडे बघ गोल्डन, ती बघ ती बघ तिकडे इकडे घराकडे. <laughs> चंपी बघते. ही बघ ही बघ सुटी बघते चंपाला.
काय?
त्याका उतरवू नको म्हणते. हे बघा चंपी. थांब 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 थांब. होय होय, गोल्डन साहेबांची आमची एंट्री होणार आहे. ए ए ए गोल्डन, ए गोल्डन,
तर काय केलं तर?
ए, इकडे
दाखव तरी हे कार्टून ना.
गोल्डन, होय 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 शेट.
आतमध्ये मुतून आलाय. बस खाली बस, खाली बस.
गुडघा.
या इकडे.
ए शिटलू सुटी काय अगदी माझी बाई ती खुश झाली खुश झाली खुश झाली. खय गेलो आपल्याच नादात. डन पाठी तरी बघ स्वतः. गोल्डन नाही नाही आपल्याच ह्याच्यात आहे. ए गोल्डन गोल्डन
त्याला जर कळलं असतं ना गेली आहे, त्याला ते लक्षात लक्षात नाही का.
ए गोल्डन, त्याचं लक्षात नाही गेला पुढे.
नाही नाही, थंयच थांबलो. गोडू ए गोल्डन येतो आज.
ए चल गोल्डन चल.
ए ए गोल्डन
चंपी काय चिमणी खाऊक पण बसली तिकडे. गो स्वीटी
त्याका कळलाच नाही कायचा.
नंतर म्हटलं अरे रे आता काळे पाय तरी
तो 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 पण गेला रुचू. ए गोल्डन ए
तू सगळीकडे घरभर कर काळे.
मगाशी
गेलो तिकडे पुढे,
बघ परत होता तकडे गेलो इथपर्यंत येईल.
थंयच फिरतात.
एका बाजूला ह्या पुढे जाता.
परत गेलो तिकडे.
ह्या आणि ता काल हे पेवत होती ती दोघा जण कुत्र्या बरोबर ह्या. चाय घेवा.
हे काय गेलस?
हा?
ए जायचं नाही कुठे.
मागे इकडे ए इथे बस बस इथे बस इथे बस खाली बस खाली खाली बस खाली बस खाली बस बस खाली खाली बस.
मी आणू का नाही काय
अरे कोणाला?
त्याला वाटतं का मी कपडे बदलले नाहीत ना म्हणतो लय हुशार आहे.
हा हम्म. नाही त्याला वाटलं. मागे मागे
आता स्वीटीला बघायला जातोस काय?
मागे पाठी फिरा. हा
स्वीटी येते आता तिकडून. आता स्वीटी गोल्डनला बघायला गेली.
कुठे गेली?
ती काय तिकडून येते.
अरे.
ए तिकडे नको ते याच्यात.